तर तेवढा त्यांनी अभ्यास नसेल केला, त्यांनी त्या शाळेत गेले नसतील, त्यामुळे ते पातळी सोडत असतील. आम्ही आमच्या शाळेमध्ये आहोत आणि आम्ही आमचा शिक्षक सुधा सुधाकर भाऊ घारे हे आमचे शिक्षक आहेत आणि प्राध्यापक आमचे प्रिन्सिपल आमचे तटकरे साहेब आहेत. तर त्यामुळे ते आम्हाला जे ज्या पद्धतीने धडे देतात म्हणून आम्ही सर्वसामान्य जनतेच्या बरोबर चांगल्या पद्धतीने काम करतो. आमचे मास्तर हेडमास्तर चांगल्या पद्धतीने चांगले आहेत, दुसऱ्यांचे मला माहिती नाही कुठल्या शाळेत शिकलेत ते, त्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही.
बरोबर आहे. परंतु शिवसेनेकडून असा दावा करण्यात येतो की आमदारांनी इतका हजारो कोटीचा निधी खालापूर तालुक्यात, कर्जत तालुक्यात आणला, त्याच्यामुळे लोक आमच्यापासून दूर गेलेले नाही आहेत. तर आमदारांच्या विकासाचा जो का महामेरू महाडोंगर उभा राहिला आहे या खालापूर तालुक्यामध्ये, आम्ही प्रचंड विकास केला आहे खालापूर तालुक्याचा, तर लोक आमच्यासोबत राहतील. नक्की विकास केला आहे का, राहतील का, तुम्हाला काय चित्र दिसतंय?
जर विकास जर केला असता तर विधानसभेला ग्रामीणमध्ये मागे राहिले नसते. विकासाच्या या गमजाब आता कोणी काही करायची आवश्यकता नाही. आम्ही जनतेच्या बरोबर काम करतोय, ग्राउंड लेवलला काम करतोय. आदरणीय सुधाकर भाऊ ग्राउंड लेवलला काम करतायत आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत राहू. आणि येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या आणि महानगर नगरपालिका आणि न याच्या निवड स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जाऊन आम्ही शंभर टक्के आमच्या पक्षाचं काम एक नंबरला या दोन्ही तालुक्यात ठेवू. आता तुमच्याच मार्फत मी अनेक तुमचे interview पाहिले का प्रत्येक वॉर्डमध्ये जर उमेदवारच त्यांना भेटत नाही, त्यांच्या पक्षाची शोकांतिका असू शकते. आमच्या पक्षाकडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ताकदीचे कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्य जनतेमध्ये जाणारे कार्यकर्ते आहेत. लोक जनता कार्यकर्त्या कार्यकर्त्याला म्हणते का तू उभा राहा, त्याच्यामुळे आम्हाला काय असं कुठलाही कार्यकर्ता आमचा येत नाही आणि उभा राहत नाही, जनता स्वतःहून एक्सेप्ट करते आमच्या कार्यकर्त्याला. त्यामुळे आमच्याकडे बरेच कार्यकर्ते हे ग्राउंड लेवलला काम करतात, त्यामुळे त्यांच्या पक्षाकडे उमेदवार असतील नसतील तो त्यांचा प्रश्न आहे.
या ठिकाणी खासदार शिवसेनेचे आहेत, आमदार शिवसेनेचे आहेत. तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादीकडे फार मोठं सत्ता केंद्र या ठिकाणी नाही आहे. संघटन चांगलं आहे, नक्कीच चांगलं आहे, परंतु विरोधकांनाही कमी समजू नये. तुम्हाला असं वाटतं ह्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचं मोठं आव्हान आहे आपल्यासमोर?
नाही, आम्ही काय आव्हान वगैरे काय असं काय समजत नाही.
रायगड जिल्हा परिषदच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आचारसंहिता एखाद वेळ ला लागूही शकते आणि एकूणच वातावरण जिल्ह्यामध्ये संपूर्ण शहर शहरा असू द्या, तिकडं नगरपालिका आणि ग्रामीण भागात जिल्हा परिषद पंचायत समितीचं वातावरण बनलेलं आहे. म्हणजे आपण कोणाचे व्हॉट्सअप बघितलं, फेसबुक बघितलं किंवा कुठेही बघा तर बॅनर पडलेले असतात, फेक्स दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य. अनेकांनी तयारी केली होती आणि मधल्या काळात आरक्षण पण झाली, त्याच्यामुळे अनेकांचा हिरमोड देखील झाला असेल. आज आपल्यासोबत खालापूर तालुक्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत. ते कर्जत विधानसभा पातळीवर ते पक्षाकडून काम करतात. ते इच्छुक पण होते, अगदी नवरा बायकोची जोडी प्रचंड काम करत होती आणि परंतु काय झालं, आरक्षण असं पडलं, त्यांचा हिरमोड झाला. माझ्यासोबत आहेत कुमार दिसले, त्यांचा खरोखर हिरमोड झाला का?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत. सुधाकर भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आणि आम्ही हिरमोड होऊ न देणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही समोरच्याचा विरोधकांचा हिरमोड शंभर टक्के करू, पण आमचा स्वतःचा हिरमोड आम्ही कधीही करून घेणार नाही.
कुमारजी, मला सांगा, विधानसभेला तुम्ही प्रचंड काम केलं, मधल्या काळात तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी दोन वर्ष सतत सातत्याने अगदी तुमची जो म्हणजे नवरा बायको असेल किंवा पक्ष तसं त्या अँगलने बोलतोय की तुम्ही चांगलं काम करता, सोशल कामात प्रचंड ॲग्रेसिव्ह होता. आरक्षण, चला आरक्षण तुमच्या विरोधात जरी गेलं असलं तर त्या ताकदीने आता तुम्ही जे सुधा भाऊसाठी केलं ते आता करू शकता?
नक्कीच करू शकतो. सुधाभाऊ सुधाभाऊंच्या निवडणुकीच्या वेळेस जे आम्ही मेहनत घेतली सगळ्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, म्हणजे मी वैयक्तिकच नाही पण माझ्या सकट सगळ्यांनीच, आज त्यापेक्षा पण जास्त पद्धतीच्या जोमाने काम करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय सुधाकर भाऊ घारे जे कोणी उमेदवार पक्षाकडून जे देतील त्यांच्या ताकदीने काम करून त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
अगदी नक्कीच. मला तुम्ही विधानसभा पातळीवर काम करताय, कर्जत असेल, खालापूर असेल, पण आपण कर्जतच्या बाजूला ठेवूया. तुमचं तालुक्यात चांगलं नेटवर्क आहे, संघटना देखील राष्ट्रवादी चांगली आहे. म्हणजे आम्ही दावाच करतो की राष्ट्रवादी आज सगळ्या बाबतीत पुढे आहे, विरोधकांचे उमेदवार आजही ठरलेले नाही आहेत. तुम्हाला तेवढ्यापुरती सीमित राहता येणार नाही. कशा प्रकारे मग आतकरगाव विधान आतकरगाव जिल्हा परिषद असेल, सावरळी जिल्हा परिषद असेल, आम्हाला कुमार साखरे कुमार दिसले कुठे कुठे दिसतील?
तालुक्यामध्ये सर्वच ठिकाणी मी आज विधानसभेवरती काम करतो. मी विधानसभेचा युवकचा अध्यक्ष आहे, त्यामुळे पक्षाची जबाबदारी माझ्यावरती मोठी आहे. जसा चौक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये जरी मी राहत असलो, माझं ते ग्राउंड होम ग्राउंड जरी असलं तरीसुद्धा तालुक्यामध्ये आतकरगाव जिल्हा परिषद वॉर्ड झाला, वडगाव सावरोली जिल्हा परिषद वॉर्ड झाला, वासांबे झाला, चारही जिल्हा परिषद वॉर्डमध्ये त्याच पद्धतीचं काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न हा माझ्याकडून असेल आणि जे जे उमेदवार पक्षाकडून जे असतील त्यांच्या बाबतीमध्ये ताकदीने खांद्याला खांदा लावून काम करेन.
आता आपली जी पंचायत समिती आहे आणि वरची म्हणजे तिन्ही जागा ज्या आहेत चौकमधल्या, चौक जिल्हा परिषद आणि खाली दोन्ही पंचायत समिती, हे संपू संपूर्ण आरक्षण ह्या आदिवासीसाठी राखीव आहे. उमेदवार ठरलेत का?
नाही, उमेदवार अजून काय असे ठरलेले नाही आहेत, परंतु उमेदवारांची आता चाचपणी झालेली आहे. त्या दिवशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांकडून त्या त्या दिवशी रॅडिसन ब्लू हॉटेलला मिटिंग झाली. उमेद इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवण्याची आम्ही प्रक्रिया आता चालू केलेली आहे. तर ते त्या पद्धतीने जे उमेदवारांची इच्छुक उमेदवारांचे ज्या अर्ज येतील त्या पद्धतीने त्यांची छाननी करून पक्षश्रेष्ठींकडे ते मांडून मग त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेऊन मगच आम्ही उमेदवार निश्चित करू.
चला, मी आता तुमच्या मतदारसंघात थोडंसं बाहेर येतो. मी सावरोळी जिल्हा परिषद म्हणजे संतोष बैलमारे, सुरेश पाटील दोन दोन इच्छुक आहेत. त्याच्यानंतर पलीकडं आतकरगाव जिल्हा परिषदला स्वतः भूषण पाटील आणि श्रद्धाताई अंकित साखरे हे मला इच्छुक दिसतात. काय तुम्हाला काय वाटतं?
मग वडगाव सावरोली जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आमचे तालुका अध्यक्ष संतोषजी बैलमारे हे इच्छुकमध्ये आहेत आणि आदरणीय सुरेश दादा पाटील हे सुद्धा इच्छुकमध्ये पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि इच्छुक राहण्याचा प्रत्येकाला पक्षामध्ये अधिकार आहे. तर त्याच्यामुळे इच्छुक का कोणी राहू नये आणि योग्य तो निर्णय आदरणीय तटकरे साहेबांनी पक्ष आणि सुधा भाऊ शंभर टक्के घेतील. तर त्याच्यामुळे असं काय तुम्ही मनात आणू नका की बाबा दोन एकाच पक्षामधून दोन उमेदवार आहेत, तर त्यांच्यामध्ये समतोल शंभर टक्के एकमेकांच्या मध्ये आहे आणि पक्ष तेवढा समतोल नक्कीच राखू शकतो. आणि त्या दिवशी आपण सगळ्यांनी पाहिलं की पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता ठाम असतो. त्याच्यामुळे कोणी मनात काही शंका आणण्याचं काही कारण नाही.
या ठिकाणी खासदार शिवसेनेचे आहेत, आमदार शिवसेनेचे आहेत. तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादीकडे फार मोठं सत्ता केंद्र या ठिकाणी नाही आहे. संघटन चांगलं आहे, नक्कीच चांगलं आहे, परंतु विरोधकांनाही कमी समजू नये. तुम्हाला असं वाटतं ह्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचं मोठं आव्हान आहे आपल्यासमोर?
नाही, आम्ही काय आव्हान वगैरे काय असं काही समजत नाही. आम्ही आमच्या पक्षाचं ताकदीने काम करतोय. आमच्यासमोर येणारं जे उमेदवार जे असतील, जे दुसऱ्या पक्षाचे असतील, ते आम्ही त्यांना आम्ही म्हणजे आम्ही काय कमी लेखत नाही, परंतु आम्हाला आम आमच्यासमोर त्यांचं काय आव्हान वगैरे असं आम्हाला काय वाटत नाही. आमच्या पक्षाची ताकद ही आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीने वाटचाल करते आणि आम्हाला आमच्या मतदारांवरती, आमच्या सर्वसामान्य जनतेवरती आणि आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती ठाम विश्वास आहे की तो ताकदीने काम करेल आणि प्रत्येक उमेदवार विजयी करण्यासाठी प्रयत्न करेल.
सुधाकर भाऊ यांचा पराभव झाल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी प्रचंड काम केलं. मगाशी म्हटल्याप्रमाणे खालापूरला जेव्हा खालापूरचं मतात काउंटिंग जेव्हा आली तेव्हा खालापूर ग्रामीणनी त्यांना उचलून धरलं, हे सगळ्यांसमोर आहे. म्हणजे मी माझ्या interview सातत्याने म्हणत असतो की चांगली टीम आहे या ठिकाणी. ही सगळी टीम या आत्ता निवडणुकीमध्ये सुधाकर यांना सुधाकर भाऊ यांना काय नेमके गिफ्ट देऊ शकते? कारण झालेला पराभव हा नक्की तुमच्या जीवावर लागला असेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जे उमेदवार खालापूर तालुक्यामध्ये आणि कर्जत तालुक्यामध्ये दोन्ही तालुक्यांमध्ये जे जे पक्षाकडून जे उमेदवार असतील हे एक नंबरच्या मताधिक्याने निवडून येतीलच. आणि रायगड जिल्हा परिषद, खालापूर पंचायत समिती आणि कर्जत पंचायत समिती यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हा नक्कीच फडकला जाईल, युतीच्या मार्फत फडकला जाईल. त्यामध्ये कोणाची काय मनात काय कुठली शंका असण्याचं काही कारण नाही. आणि सगळी जनता आज सुज्ञ आहे, सगळ्यांना माहिती आहे काम करणारा माणूस कोण आहे. दुसऱ्या दिवशी पराजय होऊन सुद्धा दुसऱ्या दिवशी काम करणारा माणूस कोण आहे आणि लोकांच्या टाळूवरचा मलिदा खाणारा माणूस कोण आहे, हे सगळे जनतेला माहिती आहे. तर त्यामुळे कोणी काय असं मनामध्ये काही आणण्याचं कारण नाही, जनता सुज्ञ आहे. आणि नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि सुधाकर भाऊ घारे यांच्यावरती प्रेम करणारी जनता या दोन्ही तालुक्यामध्ये आहे. तर त्यामुळे आमचे सगळेच उमेदवार ताकदीने निवडून येतील आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा लागेल.
अगदी बरोबर आहे, परंतु शिवसेनेकडून असा दावा करण्यात येतो की आमदारांनी इतका हजारो कोटीचा निधी खालापूर तालुक्यात, कर्जत तालुक्यात आणला, त्याच्यामुळे लोक आमच्यापासून दूर गेलेले नाही आहेत. तर आमदारांच्या विकासाचा जो का महामेरू महाडोंगर उभा राहिला आहे या खालापूर तालुक्यामध्ये, आम्ही प्रचंड विकास केला आहे खालापूर तालुक्याचा, तर लोक आमच्यासोबत राहतील. नक्की विकास केला आहे का, राहतील का, तुम्हाला काय चित्र दिसतंय?
जर विकास जर केला असता तर विधानसभेला ग्रामीणमध्ये मागे राहिले नसते, कर्जत तालुक्यामध्ये मागे राहिले नसते, खालापूर तालुक्यामध्ये ग्रामीणमध्ये मागे राहिले नसते. विकासाच्या या गमजा आता कोणी काही करायची आवश्यकता नाही. आम्ही जनतेच्या बरोबर काम करतोय, ग्राउंड लेवलला काम करतोय. आदरणीय सुधाकर भाऊ ग्राउंड लेवलला काम करतायत आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत राहू. आणि येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या आणि महानगर नगरपालिका आणि न याच्या निवड स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जाऊन आम्ही शंभर टक्के आमच्या पक्षाचं काम एक नंबरला या दोन्ही तालुक्यात ठेवू.
ठीक आहे, तो त्यांचा पक्षाचा विषय आहे, परंतु त्यांना आजही उमेदवार मिळत नाही शिंदे गटाला. ठीक आहे, तो तो तुमचा पक्ष राष्ट्रवादी, त्यांचा शिंदे गट आहे, परंतु तुम्ही काय टिप्पणी कराल त्याच्यावर?
आम्हाला टिप्पणी करायची गरजच नाही त्यावरती, जनताच बघती. आता तुमच्याच मार्फत मी अनेक तुमचे interview पाहिले का प्रत्येक वॉर्डमध्ये जर उमेदवारच त्यांना भेटत नाही, त्यांच्या पक्षाची शोकांतिका असू शकते. आमच्या पक्षाकडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ताकदीचे कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्य जनतेमध्ये जाणारे कार्यकर्ते आहेत. लोक जनता कार्यकर्त्या कार्यकर्त्याला म्हणते का तू उभा राहा, त्याच्यामुळे आम्हाला काही असं कुठलाही कार्यकर्ता आमचा येत नाही आणि उभा राहत नाही, जनता स्वतःहून एक्सेप्ट करते आमच्या कार्यकर्त्याला. त्यामुळे आमच्याकडे बरेच कार्यकर्ते हे ग्राउंड लेवलला काम करतात, त्यामुळे त्यांच्या पक्षाकडे उमेदवार असतील नसतील तो त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांनी बघावा. आमच्या पक्षाकडे ताकदीचे उमेदवार आहेत.
सुधाभाऊंचा परवा झाल्यानंतर सुधाभाऊ दुसऱ्या वर्षी तुम्ही म्हटल्याप्रमाणे कामाला लागले, आमदार दुसऱ्यांदा टू पॉईंट झिरो त्यांचा सुरू झालेला आहे, पण तरीही इथलं संघटन आणि त्यांचे सगळे मतभेद, ह्या दोघांच्यात काय फरक आहे? ह्या दोन नेते काच काम करतात, आमदार महेंद्र थोरवे काम करतात, सुधाभाऊ काम करतात, पण तो कार्यकर्त्याला जपलं कसं पाहिजे याचं तुम्हाला काय वाटतं? तुम्ही म्हणजे इतका मोठा अनुभव आहे.
मी मी सुधाकर भाऊ घारे यांचा कार्यकर्ता आहे, मी आदरणीय तटकरे साहेबांचा कार्यकर्ता आहे, अजितदादांचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. <clears throat> मी माझ्या पक्षाच्या नेत्याच्या बाबतीमध्ये माझ्या पक्षाच्या बाबतीत सांगू शकतो, मी इतर माणसाच्या पक्षाच्या बाबतीत नाही, इतर माणसाच्या बाबतीत काय बोलू इच्छित नाही. पण माझा का माझा नेता आदरणीय तटकरे साहेब आणि आदरणीय सुधे सुधाकर भाऊ घारे हे सर्वसामान्य जनतेसाठी काम करतात, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये उभं राहण्याचं काम करतात. एखाद्यावरती जर अन्याय झाला तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ते त्याच्या मागे ठामपणे उभे राहतात. तर त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता आज आदिवासी समाज झाला, ठाकूर समाज झाला, अल्पसंख्याक समाज झाला, इतर अन्य समाज झाले, हे सगळे समाज सुधाकर भाऊ घारे यांच्यावरती प्रेम करतात आणि प्रचंड प्रेम करतात. तुम्ही दोन्ही तालुक्यात पाहताय, आज आदिवासी समाज प्रचंड प्रेम सुधाकर भाऊ घारे यांच्यावरती करतो. त्या माणसाची एक किमया आहे, कारण का तो माणूस एक वेगळ्या पद्धतीने काम त्या लोकांसाठी करतो, अनेकांना अडीअडचणीमध्ये मदत करतो, कधी हॉस्पिटल असो किंवा कोणाचं कुठलंही असो, म्हणजे अनेक असे उदाहरणं तुम्हाला वेळोवेळी देता येतील. तर त्यामुळे त्या माणसावरती प्रेम करणारा वर्ग या दोन तालुक्यामध्ये आणि युवकांचं संघटन त्या माणसाकडे खूप मोठं आहे. तर त्याच्यामुळे आमचं एक आयडॉल आहे सुधाकर भाऊ घारे, आमचा आयडॉल आहे. तर त्यामुळे आम्हाला त्या माणसावरती शंभर टक्के विश्वास आहे आणि तो माणूस कधीही चुकीच्या ठिकाणी आणि चुकीचं कधी जिथे होत असेल तिथे कधीच तो माणूस जाणार नाही. तो माणूस अन्यायाला, एखाद्यावरती अन्याय जर होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तो त्या माणसाच्या खांद्याला खांदा लावून मागे उभा राहील आणि त्या माणसाला मदत करण्याचं काम आजपर्यंत केलं. त्यामुळे मी माझ्या पक्षाचा आणि माझ्या नेत्याचा मला गर्व आहे.
मला सांगा, मधल्या काळात तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला विरोधकांकडून, त्यावेळी वाईट तर नक्कीच वाटलं असेल, परंतु काय हे सगळा तो सगळा मग प्रकार तरी काय होता? इतकं पण इतकं राजकारण होतं,
आता त्यांनी त्यांची पातळी, समोरच्या माणसाने पातळी जर त्यांची खाली जर ढासळून घेण्याचं काम जर त्यावेळेस जर केलं केलं होतं तर त्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही. मी सर्वसामान्य कार्यकर्ता, माझ्या पक्षाचं मी काम करतो. माझ्यावरती ज्यावेळेस अन्याय झाला त्यावेळेस माझा पक्ष, माझा नेता माझ्यासाठी आणि माझे सर्व कार्यकर्ते दोन्ही तालुक्यातले माझ्यासाठी उभे राहिले, ही माझ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. आणि माझ्याच बरोबर अनेकांवरती असे ज्यावेळेस अन्याय झाले त्यावेळेस माझा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय सुधाकर भाऊ तटकरे साहेब हे शंभर टक्के त्या माणसासाठी अहोरात्र, कधी रात्रीचा दिवस त्यांनी पाहिला नाही, वारा वारा बघितला नाही, पाणी बघितलं नाही, काही बघितलं नाही, त्या माणसासाठी ते उभे राहिलेले आहेत. तर त्याच्यामुळे तो त्यांनी काय करावं आणि काय नाही, त्यांनी कुठली पातळी सोडावी, कुठल्या पातळीपर्यंत जावं, ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. मला त्याच्याबद्दल काय बोलतो
पण कुठेतरी असं वाटतं म्हणजे सगळे संबंध ते असतात, मैत्रीचे असतात, भले पक्ष असू द्या, पण कुठेतरी एक तारतम्य, एक आचारसंहिता पाळली पाहिजे, प्रोटोकॉल पाळला पाहिजे. इतकंही म्हणजे अगदी खा एखाद्या खाजगी आयुष्यात किंवा पर्सनल कुठे टच करू नये, इतकंही माणसांनी पातळी सोडू नये, असं कुठे वाटतं? त्या शाळेला कुठे वाटत असेल ना?
तर तेवढा त्यांनी अभ्यास नसेल केला, त्यांनी त्या शाळेत गेले नसतील, त्यामुळे ते पातळी सोडत असतील. आम्ही आमच्या शाळेमध्ये आहोत आणि आम्ही आमचा शिक्षक सुधा सुधाकर भाऊ घारे हे आमचे शिक्षक आहेत आणि प्राध्यापक आमचे प्रिन्सिपल आमचे तटकरे साहेब आहेत. तर त्यामुळे ते आम्हाला जे ज्या पद्धतीने धडे देतात म्हणून आम्ही सर्वसामान्य जनतेच्या बरोबर चांगल्या पद्धतीने काम करतो. आमचे मास्तर, हेडमास्तर चांगल्या पद्धतीने चांगले आहेत, दुसऱ्यांचे मला माहिती नाही कुठल्या शाळेत शिकलेत ते, त्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही.
बरोबर आहे, अगदी तुमचा संताप आम्ही समजू शकतो, पण उद्या काळात निवडणुकामध्ये जर म्हणजे वा काही वादग्रस्त काही गोष्टी होत होत असतील तर तुम्ही प्रत्युत्तरला तयार आहात का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रत्येक ज्यावेळेस एखाद्यावरती जर अन्याय होत असेल आणि जर कुठल्या कार्यकर्ते जर अन्याय तर त्याला जशाच तसं उत्तर देईल. त्यामध्ये काही कोणी कुठलं गप्प बसण्या गप्प बसणार नाही किंवा काय नाही, परंतु अशी वेळ येणार नाही. मतदारसंघ हा सुज्ञ जनतेचा आहे आणि कुठल्याही पक्षाने अशा पद्धतीचं वातावरण दोन्ही मतदारसंघामध्ये करू नये. चांगलं वातावरण, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक त्यांनी करावी कुठल्याही पक्षाने. मला मी काय कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, परंतु आमचा पक्ष तर चांगल्या पद्धतीने आणि सामंजस्याच्या भूमिकेने काम करते, ग्राउंड लेवलला काम करतं. दुसऱ्या इतर पक्षांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठलंही वादग्रस्त वातावरण न होता काम केलं तर ही निवडणूक चांगल्या पद्धतीने होईल असं मला वाटतं.
कोण करतो दहशत तालुक्यात?
ती जनतेला माहिती आहे, मला काय त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
मला सांगा, आपल्या इथं एक चांगला प्रकल्प मधला येऊ घातलेला आहे आणि मधल्या काळात राष्ट्रवादीकडून एक मोठं आंदोलन देखील त्याच्यासाठी उभारलं होतं, परंतु काही कारणास्तव ते स्थगित करण्यात आलं. त्या सगळ्या प्रक्रियेत खरोखर गावकऱ्यांना यश मिळालं?
हो, मिळालं ना, नक्कीच यश मिळालं. आदरणीय सुधाकर भाऊ घारे ज्या ठिकाणी अन्यायाच्या विरोधामध्ये उभे राहतात त्या ठिकाणी नक्कीच न्याय मिळतो. आणि घोडवली नावंडे ग्रामपंचायतमधील घोडवली व नावंडे या गावातील सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, संपूर्ण गावाला, तिथल्या सगळ्याच युवकांना न्याय सुधाकर भाऊंच्या मार्फत नक्कीच मिळालेला आहे.
पण अशी तुमच्यावर आंदोलन करायची वेळ तरी का आली?
आता ते कसं होतं की एखादा सत्तेमधला सत्य सत्ताधारी एखादा पक्षाचा नेता तो त्या पद्धतीचं तिथं हुकुमशाही करण्याचा प्रयत्न करतो आणि ते हुकुमशाही त्यांची कुठेतरी आम्ही आम्हाला आमच्या कार्यकर्ते जर अन्याय होत असेल तर आम्ही त्याला त्याच्या विरोधामध्ये आम्ही उतरणारच. तर त्यामुळे आम्ही ते उतरून आम्ही त्याच्यावरती अन्यायाला न्याय दिला सुधाकर भाऊंनी आणि त्या कार्यकर्त्यांना तिथे न्याय मिळाला.
बरोबर. मध्य रेल्वेचं ठिकाण केळवली आहे, त्या भागात स्टेशन येतं, अगदी तो खासदारांच्या पातळीवरचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी एम I D C होऊ होऊ घातली होती, मला वाटतं ती ती रद्द झालेली आहे. काही विकासाचे प्रकल्प येऊ घातलेत का? कशा प्रकारे तो तो भाग डेव्हलप झाला पाहिजे किंवा तालुक्याच्या बाबतीत तुम्ही काय नेमकं सांगाल, काय नेमकं मिळलं पाहिजे, स्थानिकांना काय मिळलं पाहिजे आणि विकासाच्या बाबतीत काय नेमकं संकल्पना तुमच्या डोक्यात आहेत का?
आज खालापूर तालुका नवी मुंबईला जोडतोय. दळणवळणाचं साधन एअरपोर्टमुळे, एक्सप्रेस हायवेमुळे हे खूप जवळ येतं. मुंबई पुणे ह्या सगळ्याचं दळणवळण आणि आमची रेल्वे ट्रॅक कर्जत खोपोली मुंबईपर्यंत जाणारी, हे सगळेच दळणवळणाचं साधन खूप जवळ आहे. तर त्याच्यामुळे आम खालापूर तालुक्यामध्ये इंडस्ट्रीयल कारखानदारी वर्ग कारखानदारी खूप मोठ्या पद्धतीची. तशाच पद्धतीने आमच्या विभागामध्ये सुद्धा इंडस्ट्रीयल झोन काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी रेसिडेन्शियल झोन आहे. तर त्या पद्धतीने मोठ्या मोठ्या पद्धतीचे व्यवसाय आणि मोठी डेव्हलपमेंट जर तिथे आली तर त्या पद्धतीने चांगला विकास तिथे होईल, रोजगाराची संधी उपलब्ध होईल, युवकांना तिथे रोजगार मिळेल आणि बाकी सर्व म्हणजे सगळ्याच समाजातील सगळ्याच लोकांना तिथल्या म्हणजे तो जरी ग्राउंड लेवलला खाली एखादा माणूस जरी भाजी विक्रेता जरी असेल तर त्यालासुद्धा त्या पद्धतीचा तिथे रोजगार मिळेल. तर अशा पद्धतीने जर का कुठले व्यवसाय जर नवीन जर काही येत असतील तर त्याला आपण स्वागत करणं गरजेचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्कीच त्या पद्धतीचं स्वागत तालुक्यामध्ये करेल.
एक शेवटचा प्रश्न, जरी आरक्षण तुमच्या विरोधात गेलं असलं, याचा अर्थ विरोधात याचा अर्थ त्या अँगलने मी बोलत नाही आहे, म्हणजे त्या आरक्षण ते चक्राकार पद्धतीने होत असतं. ठीक आहे, आज तुमचा हिरमोडे देखील झाला असेल किंवा त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेच त्या क्षणाला कामाला देखील लागला. भाऊने असं एका एकदा भाषणात सांगितलं होतं की कुमारजी तुम्ही काळजी करू नका, तुमची काळजी आम्ही घेतलेली आहे. काय वाटतं पक्षाकडून काही अपेक्षा आहेत का? काय मिळावं, स्वीकृत मिळावं, काहीतरी मिळावं, असं काय आहे का?
मला मला पक्षाने मी
म्हणजे आज तो तुम्ही भाऊंना निरोप देऊ शकता किंवा तटकरे साहेबांना निरोप देऊ शकता.
<laughs> अमोलजी, मला मी पक्षाचा एक सक्रिय कार्यकर्ता आहे, मी सर्वसामान्य पक्षाचा कार्यकर्ता आहे. मला पक्षाने काय द्यावं त्यापेक्षा मी पक्षाला काय द्यावं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मला पक्षाने काही नाही दिलं तरी मी सुधाकर भाऊ घारेंचा, आदरणीय तटकरे साहेबांचा हा खंदा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी पक्षाला देणं अपेक्षित आहे आजची परिस्थिती पाहता. तर त्यामुळे माझ्या मनामध्ये असं कुठलंच नाही. मला तुम्ही बोलताय तेव्हा मला म्हणजे समजते, पण मी असं कुठल्या पद्धतीचं मला काय माझ्या मनात पण नाही आणि हे शब्द पण मी स्वीकृत विकृत कधी मी ऐकले नाही.
तर हे होते कुमार दिसले, ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काही बऱ्याच गोष्टी भाष्य केलेलं आहे. ताकदीने ते ह्या जिल्हा परिषद मतदारसंघात संपूर्ण तालुक्यात ते राष्ट्रवादी पक्ष लढणार आहे आणि उद्याच्या काळात इथली दहशत असेल, इथला विकास असेल, वेगळ्या मुद्द्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. यांची मुलाखत आपल्याला कशी वाटली जरूर कळवा. आपल्याला काही यांना सांगायचं असेल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.